जेवणामध्ये तुपाचा वापर करायला घाबरताय का? तुम्हाला असं वाटतंय का की तुपाचा वापर केला तर वजन वाढेल किंवा तुपाचा वापर केल्याने हार्ट कंडिशन तयार होतील? तर मित्रांनो, बिलकुल घाबरू नका. तुपाचे अनेक फायदे आहेत. पहिला सर्वात मोठा फायदा, तुपाचा जो स्मोक पॉईंट आहे हा खूप हाय आहे. ओके, म्हणजे आपण जेव्हा तुपाला तापवतो किंवा आपण ज्या वेळेला डीप फ्राय करतो, फ्राय करतो, त्यावेळेला याचा जो स्मोक पॉईंट आहे तो एकदम जास्त हाय असल्यामुळे तूप लवकर ऑक्सिडाईज होत नाही आणि म्हणून ते बाकीच्या व्हेजिटेबल ऑइलसारखं ट्रान्स फॅटमध्ये कन्वर्ट होत नाही आणि याच्यामुळे तुमच्या तब्येतीला ते कुठलंही नुकसान करणार नाही. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तूप जे आहे हे इन्सुलिन स्पाईक देत नाही. कळलं? इन्सुलिन स्पाईक देत नाही आणि म्हणून त्याच्यामुळे तुपामुळे तुमच्या शरीरामध्ये फॅट बिल्डअप होणार नाही, म्हणजे लठ्ठपणा येणार नाही. पॉईंट नंबर 3, तूप हे इनफॅक्ट फॅट लॉसमध्ये मदत करतं. आता तूप हे फॅट लॉसमध्ये कसं मदत करतं? कारण का तुपामध्ये एक सर्वात प्रभावशाली अँटीऑक्सिडंट असतो ज्याला म्हणलं जातं कॉन्ज्युगेटेड लिनोलिक ॲसिड, CLA. आता हा जो CLA आहे, हा जो अँटीऑक्सिडंट आहे, हा आपल्या शरीरामध्ये फॅट मोबिलायझरसारखा काम करतो. तो फॅट बर्न करतो, फॅटचा वापर करण्यामध्ये तो मदत करतो. एवढंच नाही, CLA हा एक एवढा पॉवरफुल अँटीऑक्सिडंट आहे की त्याच्यामध्ये कॅन्सर फायटिंग प्रॉपर्टीज आहेत त्याच्यामध्ये. तर हे सर्व फायदे आहेत तुपाचे. आणि चौथा फायदा म्हणजे तुपाची टेस्ट एकदम चांगली असते. म्हणजे जेवणामध्ये जर तुम्ही तुपाचा वापर केला तर इनफॅक्ट त्या जेवणाची टेस्ट अजून चांगली होते. तर मित्रांनो, तुपाचा वापर करताना बिलकुल घाबरायचं नाही. ओके, आता लोक जे म्हणतात की तूप खाल्ल्याने वजन वाढतं, तर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवा, आत्तापर्यंत आपण जेव्हा पण तूप वापरलेलं आहे त्याला आपण नेहमी कार्बोहायड्रेट सोबत वापरलेलं आहे, बरोबर आहे? तुम्ही जर तुपाला कार्बोहायड्रेट सोबत जर वापरलं, ओके, आणि ते पण सिम्पल कार्बोहायड्रेट म्हणजे मैद्याने बनलेले पदार्थ किंवा शुगर याच्याबरोबर जर तुम्ही त्याला वापरलं तर त्या शुगरमुळे किंवा त्या सिम्पल कार्बोहायड्रेटमुळे तुमच्या बॉडीमध्ये तुमची ब्लड शुगर लेवल वाढते आणि त्याच्यामुळे इन्सुलिन स्पाईक होतो आणि म्हणून तुमच्या बॉडीमध्ये फॅट गेन होतो, म्हणजे लठ्ठपणा जो होतो तो त्याच्यामुळे होतो, किंवा एका माणसाचा ट्रायग्लिसराईड लेवल जो वाढतो तो त्याच्यामुळे होतो आणि म्हणून त्याला हार्टचे पण प्रॉब्लेम्स होतात पुढे जाऊन. तर प्लीज तुपाला तुम्ही कारणीभूत ठरवू नका. तूप खाल्ल्याने तुम्हाला हे सगळे प्रॉब्लेम होत नाही. आपण जेव्हा तुपाचा वापर करतो त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये काही काही गोष्टी जे मिळवते ते जास्त महत्त्वाचं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की अशा लोकांसोबत ह्याला शेअर करा जे तूप खायला घाबरतात. आणि तुमचे जर काही प्रश्न असतील तर ते प्रश्न लिहा, ते प्रश्नाचे उत्तरं द्यायला मला आवडणार. धन्यवाद.